जय महाराष्ट्र. मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे जर तुम्हालाही पैसे पडले नसतील तर बघा, तुमचा आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक आहे का नाही ते तुम्हाला बघणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला ते पैसे पडलेले नाहीत. आणि अशा महिलांनी जर आपलं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का नाही ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर लगेच तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. आपलं आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक आहे का नाही तर आपल्या मोबाईलवरती बघू. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गुगलवरती जायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे माय आधार UID. त्याच्यानंतर तुम्ही जसं पहिली तुम्हाला जी साईट दिसेल या साईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्यानंतर या 3 डॉट्समध्ये जाऊन तुम्हाला हे डेस्कटॉप साईट जे आहे ते चालू करायचं आहे. आणि हे डेस्कटॉप साईट चालू केल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे आणि बघा इथं तुम्हाला एक बँक सीडिंग स्टेटस, हे बघा बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल. तुम्हाला सरळ त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली इथं एंटर your Aadhaar number आणि कॅप्शन, जे तुमचं काही आधार नंबर आहे इथे तो आधार नंबर तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे. तो आधार नंबर जसं तुम्ही टाकाल, जो काही तुमचा आधार नंबर आहे तो इथे आधार नंबर टाकायचा. टाकल्याच्या नंतर बघा हे जे बटन आहे इथं हे लॉग इन करायचं शेवटचं. आता हे बघा इथं थोडीशी काळी काळी पट्टी दिसते. जसं तुम्ही इथे हे इथं दिलेले जे समान अंक आहेत ते इथं बाजूच्या बॉक्समध्ये टाकाल तसं तुम्हाला इथं एक निळी पट्टी येते. तुम्ही त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही लॉग इनवर टाकाल, जसं तुमचा मोबाईल नंबर जो तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला ॲड आहे तो बँक अकाउंट तुम्हाला लगेच तुमच्या त्याच्यावर OTP येईल. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जसं तुम्ही तुमचा OTP टाकून लॉग इन कराल तसं तुम्हाला तिथं स्टेटस दिसायला सुरुवात होईल. तर बघा त्याच्यानंतर तुम्ही लॉग इन केलं की परत एकदा तुम्हाला इथं खाली कोपऱ्यामध्ये बघा रिक्वेस्टमध्ये दिसत आहे नो रेकॉर्ड. इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड दिसत नाही आहे. परत तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसमध्ये जायचं. OTP आल्याच्या नंतर इथं तुम्हाला बँक सीडिंगमध्ये परत तुम्ही गेलात की तुम्हाला इथं लिहून आलेलं असते congratulation your Aadhaar bank mapping has been done. बघा तुमचा इथं आधार नंबर दिसून येईल तुम्हाला आणि इथं खाली बँक नेम तुम्हाला दिसतं युनियन बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर बँक सीडिंग स्टेटस आहे तुमचा ॲक्टिव्ह आणि लास्ट अपडेट जे आहे तुमचं 19/10/1916. तुमचं जे इथं तुम्हाला दिसून येतं की तुमच्या आता बँक जे आहे तुमचं बँक अकाउंटला युनियन बँक जे आहे त्या युनियन बँक माझ्या आधार कार्डला जोडलेली आहे. आणि तुम्हाला इथं बघा फीडिंग स्टेटस जे ॲक्टिव्ह दिसत आहे, इथं जोडलेलं असेल तर तुम्हाला असं ॲक्टिव्ह दिसतं. आणि तुमच्या आधार कार्डला जर तुमच्या आधार कार्ड जर तुमच्या कुठल्याही बँकला जर जोडलेलं नसेल तर तुम्हाला इथं इनॲक्टिव्ह अशा प्रकारे दिसतं. जर तुम्हाला इथं असं अनॲक्टिव्ह जर दिसलं तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते कुठल्याही बँकला जे आहे ते जोडलेलं नाही असं याच्यावरून इथं समजून येतं. तर नक्की आपल्या मोबाईलवरून आपलं आधार कार्ड जे आहे त्या आधार कार्ड बँकेला जोडलेला आहे का नाही नक्की बघा आणि जर नसेल तर आत्ताच जोडून घेऊन KYC करून घ्या. त्यानंतर तुमचे पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात होतील. धन्यवाद.